हा भाऊ बहिणींनो, आता आलं बघा घरी. भाऊ काय झालंय एवढं घर ना बरं का, म्हणजे थोडं का झालं तर भाऊ बहिणींनो, पण थोडं त्यातनं काढलं बघा लय घाण झालं ते. काय झालं तर जाळ्या आहे, म्हणजे जाळ्या अजून बघू काढायच्या भावांनो. घर आता घर बघा झाडलं लुटले भाऊ बहिणींनो, घर पिशवीत ठेवलंय. आता एवढं आलं बा भाऊ बहिणींनो घरी. भावांनो पाय पुसणी भावांनो लय उकाडताय. आता म्हणलं प्रेस पुसावा हे करावा, लय घाण झाली प्रेसवर पण. बाबा नाका गेले तिकडे बसाय गेले या भावाच्या इथं. तुझं तुझं बघा ना भाऊ आमचं सुरत भाऊ तुमच्या घरी गेली बसा इथं माग. आता तेवढं झालं भाऊ बहिणींनो, घर झाडलंय केलंय भाऊ बहिणींनो. आता बघा भाऊ भाऊ बहिणी, आता उद्यापासून काम आहे, उद्यापासून जायचं आपलं कामाला. ते असं आहे का नाही गॅस सगळं ठेवलं असं भाऊ बहिणींनो. ते बाबांना समजतलं काय येत आहे तर समजत म्हणजे काय होतं होते काय कुठे बी काय बी ठेव ठेवायची. बाबा नायची मिसरी पडवाल भावा बहिणींनी पड तसली मिसरी पडवाल मिसरी आणि आपल्या तसली मिसरी असं बाबा बाबा समजा आठवणी ठेवल्या त्या आईच्या. आणि कोणी गोळ्या अजून गोळ्या येत्या का नाही गोळ्या अजून काय त्या बाबा बोलून अजून आता यायला महिना झाला अजून पाच म्हणजे आठवडा दोन आठवडा झाला ना भावा बहिणींनो. मग आता एवढं घरी म्हणजे आपलं थोडं पा पाणी मारायचं भावा बहिणी घरात पाणी मारायचं घरात. बाबांना जाळे झाल्या त्या जाळ्याने हिंडल्या झाल्यात भाऊ बहिणी. बाबांनी कपडे होते ओले तिकडे आणलेली पण तिथं झाले वळायला भावांनी कपडे. रुमाला होता खिशात भावा बहिणींना.
आकडा सफाई लय भाऊ घाणं झालती. एकान झालीच बरं का, तसं नाही पण झालीच. भाऊ नंतर काय झालं, समजा व्यवस्थित ठेवलं बरं का, पण आता तुम्हाला माहितच असेल कोणी बेडात गेलता भावा बहिणीनं, म्हणजे गेलायच कोणी येतं. कसं झालं भावा बहिणींनो, त्यात आणि म्हणजे ट्रॉफिक लय होतं बरं. त्यातनं बी दोघं म्हणजे मध्ये पिशवी होती भावा बहिणींनो, म्हणजे पिशवी होती म्हणल्यावर आपलं म्हणजे त्यातनं गाडी दमादमाने घेतली भावा बहिणींनो. त्यातनं गाडी मी दमादमाने घेतली स्लोमध्ये. भावा बहिणींनो मी मोकळी वाट असते ना, त्यातनं मग आपलं मोकळा हव्याला काय नाही भाऊ बहिणी, ट्रॉफिकला असतं ना, त्यामधलं आपलं मग आता म्हणलं निघते का नाही, काढायते का नाही मला काय माहिती. ते तो पण पिशवी होती, तो पण तो खाती बॅग होती भाऊ बहिणींनो पुढं, तो खाती पिशवीमध्ये घेतली होती मध्ये. तर कसा झालं भाऊ बहिणींनो, एक तायचं हात पायला ते होऊन येतात या, म्हणजे काय काय आपली ती जड होतं जड भाऊ बहिणींनो, हातपाय एकटं तायचं एक एकच जड होतं ते जड. आता म्हणलं आले आले म्हणलं भाऊ बहिणीनं थोडं पाणी पिलो, तर बाटलीतच असं बाटली माझी महाग आहे, थोडं पाणी पिलं भाऊ बहिणीनं, थोडं वेळ बसलो आणि थोडं म्हणजे घर झाडलं भाऊ बहिणीनं, स्वच्छ केलं घर थोडं. बाबांना तू तो म्हणले की कसं आहे, असं आहे का नाही, असं आहे गॅस तसं होतं बरं होता का नाही. आम्ही तिथं ठेवून गेलो भावा बहिणीनं, तसंच कसं आहे भावा बहिणीनं. मला टाकी म्हणलं आणावी भावा बहिणीनं बरं का, टाकी टाकी आपली घ्यायची टाकी म्हणलं आणावी. पण भाऊ बहिणीनं काय झालंय, आज रविवार, आज ते दुकान बंद असतं ऑफिस, टाकी म्हणजे गॅसचं बंद असतं भाऊ बहिणीनं. आज काय टाकी आपण आणू शकत, आता उद्या उद्या बिद्या बघावी आणावी टाकी दुसरी भाऊ बहिणीनं गॅसची.
समजा भावा बहिणींनो, समजा काय लागेल ती कशी कमी नाही. फक्त भाऊ बहिणींनो आईची कमी आहे घरात, आईची कमी भाऊ बहिणींनो आईची. भाऊ भाऊ बहिणी तिकडे चाललो का नाही आखाकडे, ते म्हणायची आई ना कसं कुठं मला करमणार ना तुझ्या एकट्याला मला करमत नाही म्हणायची. भाऊ बहिणी किती बनणार तिची म्हणजे किती बनणं झाली का नाही. भाऊ बहिणी उपाशी कामाला गेलो का नाही, उपाशी कामाला जायचं तेव्हा तेव्हा बाकऱ्या कालवण ठेवायची करून तिथं सकट जेवत नव्हती भावा बहिणीनं, आणि सकाळी जेवत नव्हती. तेव्हा मी आलो होता भावा बहिणी तेव्हा जेवायची आई पण पण काय आता गेले ते काय आता नाही. आता हे कोण आहे घरी
मी पण येत असते.
काय स्वच्छ केलं घर?
झाडलं काय करतो
हो
लय हात बदल झालाय भावा बहिणींना. का गेलते मी तिकडे चुलत भावाकडे, त्यानं मला बोलावलं होतं. त्यानं माझं तेल लावून ही मालिश केली हाताची समान. मला म्हणला की म्हणला
अंकल आता व्यायाम करायचा यायचंय, आता व्यायाम करायचा यायचंय.
ती काय मी म्हणलं की म्हणलं इथं जिम बिम जर काय कोणी लावत, कारण की तब्येत बरेच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योग्य तब्येत कमी कर, तब्येत कमी कर.
व्यायाम
तर सकाळचं उठून तर व्यायाम करणारच करणार, पण म्हणलं जर इथं आता माझ्या इथं काय तशी सुविधा नाही, पण असं इथं जिम जर लावत असतील ना तर जिम लावणार हा. एक तास जिम केला ना म्हणजे तुम्हाला सांगते जरा शरीरामध्ये पण बदल होईल. आता काय म्हणतात कोणी मांद्याचा जर काय प्रकार असेल ती बी कमी होऊन जाईल जरा. त्यामुळे म्हणलं बघावं.
मी पण येणार आहे तुम्हाला.
भाऊ बहिणींनो मी
आलो इथं भावा बहिणींना
काय मी जाणार आहे.
आम्ही दोघांनी शिष्ट केलतो.
ते कोणी खायला दिलं ते हिला वहिनीला खायला दिलं. मला काय म्हणलं, मला म्हणतं ते जेव, म्हणलं नको मला जेवायला, हे खायला दिलं तर मग हे आणलं होतं. खाई शेवट
अंकल तर आल्यापासून मी लय
झाडलं काय सगळं घर
हो जडले आता जडले.
येतो.
काय होतं बा भावा बहिणींनो
आम्ही पण येणार आहे. काय मी
आकाच्या बी हात पायाला जडजड येतात आहे, त्याच्यामुळे म्हणलं बघू जाऊ तिकडे म्हणलं दवाखान्यात बघू काय होतंय ते.
झाडलो लिमगाव ती कोणती हे मला भाऊ म्हणला की चल म्हणलं लिमगावला म्हणला बघून येऊ आपण दवाखान्यात. म्हणलं चालतंय आता दवाखान्यात जाणार आहे इथल्या.
म्हणजे बघतो आता तर सलाईन लागतो ना काय माहिती. जर म्हणला उद्या सलाईन म्हणला घरी येऊन जाऊन, कारण नाही तर तीन दिवस ते ऍडमिट व्हावं लागतं सरकारी दवाखान्यात. ते म्हणला की येऊन जाऊन आता जर नाही लावलं तर म्हणलं की मग उद्याच्याला बघू, म्हणलं चालतंय.
लावतले बरं का, पण ते लवकर ना बरं
येऊन जायचं, येऊन जाऊन असं थांबायचं नाही होत संध्याकाळचं.
नाही नाही तसं नाही करत ते. मग काय म्हणत भावा बहिणीनं, ते म्हणतात की तिथं थांबा बाटलं संपतो भावा बहिणींनो.
सोडते. हा बाकी संपतो मग थांबायचं पण संध्याकाळचं
ते तर मुक्काम लागतो करावं, ते असं नाही ते करत.
गरम होतंय. फ्रीज बंद करून गेलं तर ते सगळं असं हे झाल्यावर झालंय.
तर ते लक्षात ना माझ्या भावा बहिणी तुम्हाला दाखवायचंय. ते घाल जाते ते फ्रेशमध्ये बी. आता बघू पो समजा जमा जमा करायला भावा बहिणीनं समजा हा म्हणजे पुसायचं बी पण लय घाण झालती झाली बी आता. जाऊतो भाऊ बहिणींनो मी पुढल्या कॅमेरा एवढा नसतो म्हणजे एवढं जसं नाही व्यवस्थित तुम्हाला मागल्या कॅमेरा जाऊ. पण भाऊ बहिणींनो
आता मला पण यायचं अगं.
नको पण लय घाण झाली भाऊ बहिणींनो.
मला पण यायचंय आता. थांबा, मला पण यायचंय. मला ओळखू ओळखू दे, ओळखू दे.
बाबाने बाटला नव्हतं भरला बरं काय, परत आता नाही बंद केलता. तेव्हा पुन्हा बाटली अशी येत्या एक पण काय काय झालंय बाबा बोलणं समजा ते या उसच म्हणजे समजा ठेवावं लागलं आता ते पुसून. आता चालू केला बा भाऊ बहिणीनं फ्रेश आल्यावर आम्ही तर तुम्हाला जाऊ कुल जाळे गेले चालते भावा बहिणीनं घरात. आता समजा जमत म्हणे करायचं अजून एक दोन आठवडा झाल्या पण जाळ्या भावा बहिणी लय म्हणजे लय लय झाले. तिकडे काय थोडंफार असतील बरं का जाळ्या.
लावायची आता. आता मुली लाव ग,
भावा बहिणींनो
मुली लाव.
कुठं निघाली तू?
ते आयला रपोड ठेवलं
कुठं येणार?
कुठं?
त्याचं ठेवलं होतं पहिलं त्या इथं
मी नाही चालली कुठं.
त्या तो पण ते पिशवीत त्याचा रपोड आहे इथं.
कुठून निघाला? निगावला निघालाय,
आता भावा बहिणींनो असं म्हणजे आता बघू आता जर आपण आलोया बघू बाबा बहिणींनो कसं होईल तसं करायचं.
निगावला निघाली, निगावला निघाली.
हे कोण लय गम झाले पण ह्याच्यावर मागं तर लय गम झाले असं बघा.
चला भाऊ बहिणीनं आता एवढं अं, आलो आता, झाडलं बिडलं मस्त चकाचक केलं, आता झाडली फरशी. चला भेटू पुढल्या ब्लॉकमध्ये.